भारतीय जनता पार्टीने रावेर लोकसभेसाठी आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीनेही आपला उमेदवार जाहीर केला आहे. मात्र माजी आमदार संतोष चौधरी यांनी उमेदवार जाहीर केल्यामुळे त्यांची नाराजी असून आज याच प्रमुख उपस्थित जयंत पाटील यांची बैठक एका खासगी हॉटेलमध्ये पार पडते आहे. नेमकी काय बैठक आहे यांच्या संदर्भात आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे खेवलकर आमच्यासोबत आहे. काही काय सांगणार, आज बैठक पार पडते आहे, संतोष चौधरी यांची नाराजी दिसून येते, काय सांगणार?
आदरणीय संतोषभाऊ चौधरी हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. एक परिवार म्हणून आम्ही इथे सगळे एकमेकांना सांभाळून घेत असतो आणि मला विश्वास आहे आम्ही ही जी रावेर लोकसभेची निवडणूक आहे त्यांच्याच नेतृत्वात लढणार आहोत आणि लढतो आहे. आज त्यांना इथे त्यांचं आणि जयंत पाटील साहेब यांचं बोलणं झालेलं आहे फोनवर. आता भविष्यामध्ये लवकरच ते वरिष्ठ लेवलवरती मार्ग काढून काय त्यांची भूमिका असेल ते आदरणीय संतोषभाऊ चौधरी लवकरच जाहीर करतील.
ताई, आज जी ही बैठक पार पडते या बैठकीलाही त्यांची अनुपस्थिती आहे, ते नाराज दिसत आहेत. काही मन
माझ्या माहितीनुसार आदरणीय संतोषभाऊ चौधरी असतील आणि आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांचं फोनवरती कम्युनिकेशन झालेलं आहे. त्या संवादातनं त्यांच्या विनंतीमुळेच ते आज त्यांना कुठेतरी बाहेर जायचं आहे असं मला सांगण्यात आलं आहे आणि ते बाहेर कुठेतरी आहेत, पण नक्कीच त्यांचा एकमेकांबरोबर संवाद चालू आहे आणि लवकरच मार्ग निघेल.
ताई, आपले राजकीय गुरु एकनाथ खडसे साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत, मात्र तुम्ही राष्ट्रवादी शरद पवार पक्षातच राहण्याचा निर्णय घेतलाय, काय सांगाल?
ही विचारांची लढाई आहे. मला गेले कित्येक दिवस झाले आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी माझ्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये तयारी करते आहे. आजही मला त्याच विचारधारेशी जोडून राहायचं आहे आणि त्याच विचारधारेशी जोडून राहून मला भविष्यात काम करायचं आहे. हे मी माझं मत आणि माझी जी काही भूमिका आहे ती आधी स्पष्ट केलेली आहे की मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबतच थांबणार आहे.
ताई, रावेर लोकसभेसाठी श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे, मात्र रक्षाताई म्हटले आहेत की आम्हाला देशाचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे आणि श्रीराम पाटलांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे, काय सांगा?
स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे असं मी म्हणणार नाही, पण आज ही लढाई आहे ती मी आधी सांगितलं तसंच आहे की ही लढाई आम्ही जी करतो आहे ती लोकशाही टिकवण्यासाठी ही लढाई आहे, शेतकरी बांधवांसाठी ही लढाई आहे, ती माता भगिनींना एक त्यांचं सुरक्षित वातावरण देण्यासाठी ही लढाई आहे, ती बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ही लढाई आहे. जे महाराष्ट्रातलं वातावरण आज दूषित झालेलं आहे हे वातावरण पहिलेसारखं प्रत्येक राजकारण्यांमध्ये जे खेळीमेळीचं वातावरण आधी अनुभवायला मिळायचं ते वातावरण परत तयार व्हावं ह्यासाठीची ही लढाई आहे आणि ह्यासाठी आमचे उमेदवार आदरणीय श्रीरामदादा पाटील हे जोमाने प्रचाराला आणि प्रसाराला लागलेले आहेत. आम्ही सगळे पक्षप्रमुख म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत आणि नक्कीच यातनं आमचे उमेदवार विजयी होतील हा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
ताई, रक्षाताई म्हणतायत की अनेक नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत, नाथाभाऊ काही दिवसांवर प्रवेश करणार आहेत, रोहिणीताईंनाही आम्ही आणण्याचा प्रयत्न करू, त्यांचा वन मन वळवण्याचा प्रयत्न करू असं ते म्हटलेले आहे. काय सांगाल?
त्यांनी त्यांचं काल स्टेटमेंट दिलेलं आहे की हे त्यांनी मला आव्हान केलेलं नव्हतं, त्यांनी मीडियाने विचारलं आणि त्याला उत्तर दिलेलं आहे. पण तरी मी माझंही मत व्यक्त केलेलं आहे की मी कायम याच पक्षामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबतच राहणार आहे, भविष्यात देखील ह्याच पक्षात राहणार आहे आणि इथेच राहून मी माझी दोन हजार चोवीसची विधानसभेची तयारी करते आहे आणि तिथेच मी उमेदवार म्हणून तिथे निवडणूक लढवण्याची माझी तयारी आहे.
तुम्ही म्हटलं होतं की रक्षा खडसे यांनाही बुवा राष्ट्रवादीमध्ये भविष्यात काही येऊ शकतं, काय सांगाल?
मग भविष्यात काहीही होऊ शकते ते मी अजूनही सांगते. भविष्य कुणालाच माहिती नाही, माझं किंवा दुसरं कुणाचंही भविष्य अजूनही कुणालाच माहिती नाही की भविष्यात काय ठेवलं आहे. त्याच्यामुळे उद्या काहीही होऊ शकतं. अशी वेळ येऊ शकते की रक्षाताईंना स्वतः आमच्या पक्षामध्ये यायची वेळ येऊ शकते, त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं.
ताई, पण मात्र भाजपने तिसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास दाखवलाय, कसं काय होऊ शकतं नेमकं?
मग मी तुम्हाला सांगितलंय, आज तुम्ही महाराष्ट्रातले अनेक नेते किंवा भारतातले अनेक नेत्यांच्या संदर्भामध्ये जर कोणी भविष्यवाणी करत असाल तर तसं होत नाही. आज सगळं वातावरण अस्थिर आहे आणि या अस्थिर वातावरणामध्ये काहीही होऊ शकतं, हे माझं अजूनही म्हणणं आहे की काहीही होऊ शकतं. कोण कुठे जाईल ह्याचा सध्या सांगता येणारं नाही. त्याच्यामुळे रक्षाताईंसाठी अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमचे द्वार उघडेच आहेत. अशी वेळ ना येऊ की त्यांना इथे यायची गरज पडेल.
ताई, बारामती पॅटर्न प्रमाणे तुम्ही तुमच्या नंदेच्या विरोधात, भावजाईच्या विरोधात प्रचार करणार?
बारामतीप्रमाणे मी असं म्हणणार नाही, पण मी आधी सांगितलं की ही व्यक्तीच्या कुणाच्याही एका व्यक्तीच्या विरोधातली लढाई नाही आहे, ही विचारांची लढाई आहे. आम्ही विचारांसाठी लढतोय. आम्ही जे आज लढून राहिलो आहे ते शेतकरी बांधवांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी आणि सगळ्या आमच्या विचारधारेसाठी आम्ही लढतोय आणि ह्या लढाईला कुणीही वैयक्तिक लढाई म्हणून घेणं चुकीचं राहील.
ताई, मात्र खडसे साहेब जर भाजपमध्ये गेले, बाबांची पाठिंबा रक्षाताईंना राहणार, एक बळ राहणार बाबांचं त्यांना, काय सांगणार?
माझे वडील मी जन्मापासून त्यांना बघितलेलं आहे, ते कायमच माझे आदर्श राहिले. त्यांच्या विचारसरणीवरती मी मोठी झालेली आहे. राजकारण, समाजकारण आणि लोकं कशी सांभाळावी ही मी त्यांच्याकडनंच शिकले. शेवटी त्यांचे विचार माझ्यासोबत कायम आहेत. आज जो काही निर्णय घेतलेला आहे ते त्यांनी संघर्षातून खूप काळ काढला आहे आणि त्यांना माहिती आहे की कुठला निर्णय कसा घ्यावा हे तेवढे सक्षम ते आहेत. पण आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी राजकारणात आले आहेत आणि काम करते आणि त्यांचे विचार, त्यांचे आचार हे सगळे मी आधीच अधिकृत केलेले आहेत. अजून त्यांच्याकडनं भरपूर काही शिकण्यासारखं आहेच, भविष्यात देखील शिकत राहील. पक्ष वेगळे जरी असले तरी त्यांच्याकडनं मला मुलगी म्हणून जे काही शिकायचं आहे ते मी कायम शिकत राहील. ते माझे राजकारणातले कायमच गुरु राहतील, आदर्श राहतील.
तर रोहिणी खडसे खेवलकर यांनी आपल्याला विविध विषयावर या ठिकाणी माहिती दिली आहे. रक्षा खडसे यांच्याबाबत बोलताना त्यांनी म्हटलेलं आहे, भारतीय भविष्यामध्ये काहीही होऊ शकतं असा अंदाज त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.